नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील बेलगाव तऱ्हाळे येथे धुलिवंदनाच्या दिवशी ढोल ताशांच्या गजरात गावातून वीरांची मिरवणूक काढण्यात आली. चौकात गोल रिंगण करून नाचत गाजत विविध देवतांच्या घोषणा देत मिरवणूक गावातील हनुमान मंदिराजवळ सार्वजनिक होळीच्या ठिकाणी एकत्र जमून नाचत गाजत साजरी केली जाते. गावातील सर्व समाज बांधवांच्या घरातील कुलदेवताबरोबरच एक वीरमूर्ती टाक असतो. त्याला घेऊन कुटुंबातील एका बालकाला वेगवेगळ्या वेशभूषेत सजवून गावातील या मिरवणुकीत सहभागी केलं जातं. नंतर प्रत्येक घरी कुलदेवता आणि वीराचे पूजन करून तळी भरण्याचा कार्यक्रम संपन्न केला जातो. या उत्सवाला गावातील सर्व नागरिक सहभागी होऊन यावेळी रंगांची उधळण करून मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन आनंद उत्सव परंपरेने साजरा करत असतात. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, Igatpuri, Nashik.